जगातलं पहिलं मराठी ओटीटी प्लॅटफॉर्म मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
तुम्हाला यावेळच्या भूमिकेबद्दल पण विचारलं की या बाजूला तीन पक्ष आहेत ते हिंदुत्वाची भूमिका मांडतायत, त्या बाजूला तीन पक्ष आहेत ते म्हणतायत की महाराष्ट्रातले उद्योग गेले, महाराष्ट्रावरती अन्याय झाला, महाराष्ट्रातले पक्ष फुटले, महाराष्ट्रातल्या नेत्यांवर ईडी सीबीआय लावली, अशा पद्धतीच्या भूमिका दोन बाजूला मांडल्या जात असताना मध्ये मनसे हा पक्ष उभा आहे आणि जो स्वतंत्रपणे लढतोय त्याला तुमची महाराष्ट्रासमोरची भूमिका काय असणार आहे की यासाठी म्हणून मनसेचे उमेदवार किंवा मनसेचे लोकप्रतिनिधी हे विधानसभेमध्ये दिसले पाहिजे?
नाही, खरं पाहता तुम्ही जर आता महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली तर अक्षरशः चिखल झाल्यासारखी परिस्थिती आहे. आता मी चार टर्म विधानसभेमध्ये लागोपाठ होतो, महानगरपालिकेत मी होतो, पाच टर्म होतो मी महानगरपालिकेत, चार टर्म विधानसभा धरून, त्याच्यामुळे मला विधानसभेचा जवळून अनुभव आहे. परंतु आता जर तुम्ही पाहिलं तर काही प्रिन्सिपल्स असायला पाहिजेत. म्हणजे मी तरी माझे तत्व काही पाहिले पाळलेले आहेत की आपण कोणाच्या फॅमिलीवर बोलू नये, बिलो the belt बोलू नये आणि वैयक्तिक टीका करू नये. आता ते पाळलं जाते का? ते पाळलं जात नाही. वाटेल ते काहीही बोलतात लोक आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातली लोक अत्यंत शून्य लोक आहेत आणि महाराष्ट्राला महाराष्ट्राने आतापर्यंत लोकांना महा देशाला दिशा दिलेली आहे. त्या महाराष्ट्रातल्या लोकांना निश्चितपणे माहिती की नेमकं काय करायला पाहिजेत. आणि म्हणून ज्या पद्धतीने महाविकास आघाडी आणि महायुती यांचं ज्या पद्धतीने चाललेलं ते पाहता निश्चितपणे आम्हाला अशी खात्री आहे की यावेळेला महाराष्ट्रातील लोक चांगल्या प्रकारचा विचार करतील. आणि राज ठाकरे साहेबांचे एक स्वप्न आहे की या जगाला हेवा वाटावा असं महाराष्ट्र त्यांना घडवायचं आहे. आणि आमच्याकडे नाशिक महानगरपालिका आमच्याकडे दिली होती, त्यावेळेला आमच्याकडे चाळीस नगरसेवक होते, महापौर आमचा होता, पण आमच्याकडे त्यावेळेला तुम्ही जर पाहिले तर आमच्याकडे काही स्टँडिंग कमिटी, स्थायी समिती आमच्याकडे नव्हती, ती दुसऱ्यांकडे होती. तरीसुद्धा त्यांनी उत्तम प्रकारचं कार्य त्या ठिकाणी करून दाखवलं आणि ते आजही लोक नावाच आहेत.
पण पण एक प्रश्न असा विचारला जातोय की ज्यावेळेला तुम्ही बिनशर्त पाठिंबा दिलात त्याला तुम्ही सुद्धा हिंदुत्वाचा झेंडा खांद्यावर घेतलेला आहे, भाजपच्या सुद्धा खांद्यावर आहे, शिंदेच्याही खांद्यावरती आहे, अजितदादा एक नवीन पार्टनर तिथं ऍड झालेले आहे. मग जर इतकी समान विचारधारा असेल आणि जर तुम्ही त्यांच्यासोबत एका निवडणुकीमध्ये त्यांना पाठिंबा दिला असेल तर या निवडणुकीमध्ये अशा मतांमध्ये फूट पडू नये म्हणून आणि ज्याच्यामध्ये मनसेचं सुद्धा हित साधलं गेलं असतं, बऱ्यापैकी अँपल ऑफ जागा तुमच्या निवडून येण्यासाठी त्या तीन पक्षांची मदत झाली असती, तुमची त्यांना मदत झाली असती, मग सोलो लढण्याचा विचार का? तुम्हाला असं का वाटलं की आपण महायुतीमध्ये किंवा कुठल्या आघाडीमध्ये सामील नाही झालं पाहिजे?
पहिली एक गोष्ट लक्षात घ्या की लोकसभेच्या वेळेला आम्ही कुठेही विधानसभेची चर्चा केली नव्हती आणि त्यांचा त्यांचा पक्ष आहे.
हम्म हम्म
एकनाथ शिंदे साहेब राज्याचे मुख्यमंत्री हे म्हणत होते की आम्हाला एकशे वीस जागा पाहिजेत. अजित पवार साहेब बोलत होते, जे डेप्युटी सीएम आहेत, आम्हाला ऐंशी नव्वद जागा पाहिजेत. आता आई जागा आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी, मग आता BJP ला जागा किती राहणार?
हम्म
म्हणजे एक दोन तीन भावंडही एकत्र आले, आता आणखीन आम्ही जाऊन काय करणार?
हम्म हम्म
हा पण विचार करावा लागतो. आणि त्यामुळे आम्ही आमचं ठरवलं की बाबा ते लोक त्यांच्या पद्धतीने चालू आहेत, आपण आपल्या पद्धतीने जाण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून आम्ही आमच्या पद्धतीने आता आम्ही आमच्या उमेदवारी जाहीर करून निघालेलो आहोत.